नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा म्हणजे शेवटी वाल्मिक कराड याच्यावरती मोका दाखल झाला आणि वाल्मिक कराडचे जे समर्थक आहेत ते अक्षरशः प्रशासनावर तुटून पडले. परळीमध्ये जाळपोळ आणि परळी बंद म्हणजे अशा घटनांनी बीड जिल्हा सगळा धुमधुमून गेलाय. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे की त्याच विषयावरती आजची चर्चा आहे. तर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बीड जिल्हा गेला दीड महिना झालं धुसफुसतोय. बीड जिल्ह्यामध्ये जो मृत्यू झालेला आहे म्हणजे हत्याकांड घडलेला आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं सहा डिसेंबरला पवनचक्कीच्या ह्याच्यावरून वाद झाला. तो वाद झाला म्हणजे सुदर्शन घोले, वाल्मिक कराड आणि त्यातूनच पवनचक्कीच्या मॅनेजरने वाल्मिक कराड आणि आठ आरोपींवरती दाखल केलेला खंडणीचा गुन्हा, ॲट्रॉसिटीचा गुन्हा याच्या रागातून सुदर्शन घोले आणि अन्य साथीदारांनी आठ जणांनी वाल्मिक कराड याच्या सांगण्यावरून सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण केलं आणि निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यातच त्यानंतर मात्र जिल्ह्याचं वातावरण ढवळून गेलं, असं बदलून गेलं. सगळे राजकारणी एका बाजूला आणि धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, पंकजा मुंडे एका बाजूला अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यातच मोठमोठाले मोर्चे निघत होते की वाल्मिक कराडावरती मोका दाखल करावा, तीनशे दोन दाखल करावं. वाल्मिक कराड याच्यावरती मोका अंतर्गत काल कारवाई करण्यात आली, परंतु वाल्मिक कराड याची पत्नी आणि आई या पोलीस अधीक्षक कार्यालय म्हणजे परळीचं जे पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. त्यांचं उपोषण म्हणजे बेमुदत उपोषण होतं. या उपोषणाला पाच ते सहा दिवस झाले, परंतु शेवटी वाल्मिक कराड याला मोक्या अंतर्गत कारवाई केली, मोका दाखल झाला. त्यानंतर मात्र परळीमध्ये उद्रेक झाला. जे वाल्मिक कराड समर्थक आहेत या समर्थकांनी परळीमध्ये जाळपोळ सुरू केला. तसंच परळीमध्ये परळी बंदची हाक दिली. म्हणजे काल मकर संक्रांतीचा दिवस, अख्खा बाजारपेठ दुमदुमलेली असते मकर संक्रांतीमुळं, म्हणजे खरेदीदार खरेदीसाठी तुफान अशी गर्दी होत असते. फुलं असतील, मकर संक्रांतीला लागणारे काही गोष्टी असतील, ह्या खरेदी करण्यासाठी अगदी झुंबड पडलेली असते नागरिकांची. परंतु काल मात्र वाल्मिक कराड याच्यावरती मोकाल दा मोका दाखल केल्याचं कळताच परळी बंदची हाक देण्यात आली आणि परळी बंदची हाक दिल्यामुळं सगळ्या नागरिकांचा काल खरेदीचा दिवस हुकला, तसंच संक्रांतीचा देखील दिवस हुकला. परंतु परळी तालुक्यावरती अगदी शोककळा पसरल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. काल मोका दाखल करण्यात आला. जे समर्थक आहेत वाल्मिक कराड तसंच धनंजय मुंडे यांचं यांचे यांनी मात्र बीड जिल्ह्यामध्ये बंदची हाक दिली. तसंच बीड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी रस्ता रोको केला, जाळपोळ केला, टायर पेटवून रस्त्यावरती सोडले गेले. म्हणजे बीड जिल्हा हा अशांत झालेला आहे. सध्या तरी बीड जिल्हा हा शांत करण्याची गरज आहे. म्हणजे हे जे गुन्हेगारीकरण आहे म्हणजे फक्त बीड जिल्ह्यापुरतच नाही, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यात यावरती लक्ष दिलं पाहिजे. तो गुन्हेगार हा कुठल्याही पक्षाचा असो, भारतीय जनता पक्षाचा असो, शिवसेना शिंदे गट असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा असो किंवा अजित पवार गटाचा असो, कुठल्याही गटा गटाचा असो, त्याच्यावरती निपक्षपातीपणे कारवाई करणं गरजेचं असतं. या प्रकरणामध्ये देखील ज्यावेळेस जनतेचा रेटा वाढत गेला, मोर्चे आंदोलनं निघत गेली, त्यावेळी मात्र वाल्मिक कराड याच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. आता मोक्का दाखल झाल्यानंतर मात्र वाल्मिक कराड याची रवानगी बीड जिल्हा जे कारागृह आहे बीड जिल्ह्याचं, या कारागृहामध्ये मात्र रवानगी करण्यात आली. या अगोदर या खुनामध्ये जे सात आरोपी सापडलेले होते याच्यातला एक आरोपी अद्याप तरी सापडलेला नाही, तो फरारच आहे. त्याचा मृत्यू झाला असेल किंवा काय झाला असेल ते अजून त्याचं गूढ उघडलेलं नाही. परंतु जे सात आरोपी गावले होते, सुदर्शन घुले सहित विष्णू चाटे, सुदर्शन घुले असे जे काही आरोपी सापडले होते यांच्यावरती मात्र मोक्या अंतर्गत कारवाई करून यांना पूर्वीच जिल्हा कारागृहामध्ये पाठवण्यात आलेलं आहे. आणि सध्या मात्र आता वाल्मिक कराड याची देखील काल जिल्हा कारागृहामध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. तर सदर प्रकरणी आता ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालते का आहे ह्या न्यायालयात चालते हे देखील महत्वाचं आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील घोषणा केलेली फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवली जाईल. परंतु वाल्मिक कराड याच्यावरती जो मोका दाखल करण्यात आला हा फक्त तो पंधरा गुन्ह्यांमध्ये दाखल केलेला आहे. वाल्मिक कराड याच्यावरती अजून तरी तीनशे दोनचा गुन्हा दाखल केलेला नाही, म्हणजे संतोष देशमुख हत्याकांडाचा गुन्हा दाखल केलेला नाही. त्यामुळं जरी फास्ट ट्रॅक वरती ती केस संतोष देशमुख प्रकरण चाललं तरी मात्र त्या सात आरोपींना शिक्षा होऊ शकते. वाल्मिक कराडला मात्र त्या प्रकरणामध्ये शिक्षा होते का नाही हे देखील महत्वाचं आहे. वाल्मिक कराड याच्यावरती जे पंधरा गुन्हे आहेत त्यापैकी सात गुन्हे हे निर्दोष मुक्तता झालेले आहे. राहिलेले आठ गुन्हे जे आहेत याचे सध्या न्याय न्यायप्रविष्ट आहेत ते गुन्हे, आणि ते जरी ते देखील गुन्हे जर निर्दोष झाले तर मात्र वाल्मिक कराड याची सुटका ही मोक्यातून होऊ शकते. म्हणजे मोका हा सहा वर्षासाठी असतो, परंतु त्याची प्रोसिजर ही साडेतीन वर्षापासूनच जामीन मांडण्याची असते. तर ह्या केसेस ज्या आहेत वाल्मिक कराडावरती, ह्या जर साडेतीन वर्षातच निकाली निघल्या, साडेतीन वर्षाच्या आतच, तर मात्र वाल्मिक कराड याची दोन ते तीन वर्षातच सुटका होऊ शकते. आता याच्यामध्ये प्रशासन किती गांभीर्याने घेतंय, परंतु सगळ्यात महत्वाचं वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय आहे आणि निक धनंजय मुंडे हे सध्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. जोपर्यंत धनंजय मुंडे मंत्रिमंडळामध्ये आहेत तोपर्यंत वाल्मिक कराड याला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जाऊ शकतो. आणि सध्या तीच परिस्थिती निर्माण आहे. म्हणजे अजून तरी तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालेला नाही, याचा अर्थ वाल्मिक कराड याला वाचवण्याचा सध्या तरी प्रयत्न सुरू आहे. परंतु आता याच्यामध्ये प्रशासन काय भूमिका घेते, म्हणजे एस आय टी असेल, सी I D असेल किंवा पोलीस अधीक्षक कार्यालय असेल, पोलिसांचा तपास, वाल्मिक कराड आणि संतोष देशमुख या केसचा तपास मात्र तिन्ही अँगलनी आणि तिन्ही बाजूने सुरू आहे. याचा जो सूत्रधार मानला जातो हा वाल्मिक कराडच आहे असं इतरांचं अनेक जणांचं मत आहे. परंतु आता पुढं काय होतंय हे आपल्याला येणाऱ्या काळातच कळणार आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.